श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, उद्याच दीप अमावस्या आहे. दीप अमावस्येला पितरांच्या आशीर्वादासाठी कणकेचा दिवा लावला जातो. तर तो कणकेचा दिवा कसा बनवायचा, तसेच कणकेचा दिवा कोणत्या दिशेला लावला पाहिजे आणि कधी लावायचा, ही छोटीशी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा, जेणेकरून असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहता येतील. चला तर मग पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. या दीप अमावस्येला दिव्यांची आरास करून दिव्यांची पूजा करायची असते. दररोज सकाळी देवाजवळ जे दिवे तेवत असतात ते दिवे आपल्याला प्रकाश देतात. त्या दिव्यांच्या पूजनाचा सुद्धा एक दिवस असतो आणि तो म्हणजे दीप अमावस्या.
तर या दिवशी देवघरातील किंवा घरातील सर्व दिवे स्वच्छ उजळून संध्याकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून त्याची पूजा केली जाते. तर या पूजेला कणकेच्या दिव्यांचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हा आपल्या एका परंपरेचा भाग मानला जातो. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी, तर यामागे काय शास्त्र आहे, काय कारण आहे हे आपण जाणून घेऊयात. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केला जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात सुद्धा वाढला जातो. मनुष्याला एक वेळेस सणवार लक्षात राहणार नाही, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनवून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात.
सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेतात. एवढा तो बनवणे सोपे आहे आणि बिनखर्चिक आहे. या दिव्यात साजूक तूप घालून खाल्ले असता त्याची चव आणखीन छान लागते. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर पितरांना किंवा अन्य सूक्ष्म दिवांना का नाही आवडणार, ते खाऊन तृप्त होतील. यासाठीच दीप अमावस्येला कणकेच्या दिव्यांचे प्रयोजन केले जाते. तर हे कणकेचे दिवे कसे बनवले जातात, तर तुम्ही छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला 5-7 असे कणकेचे दिवे बनवायचे असतात. तर हे कणकेचे दिवे बनवत असताना एका ताटामध्ये थोडंसं एक वाटी पीठ घ्या, त्याच्यामध्ये किसलेला गूळ असेल तुमच्याकडे किंवा पाण्यात भिजवून तुम्ही तो छोट्याशा याच्यामध्ये कणिक मळून घ्या आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तूपसुद्धा घालू शकता. तूप घालून ती कणिक व्यवस्थित तिंबून घ्या आणि घट्टसर तिंबून घ्या थोडीशी, त्याच्यामुळे पंतीचा आकार किंवा दिव्याचा आकार आपल्याला छान करता येईल. ते जे दिवे आपण बनवून घेऊ तर तुमच्या डिझाईननुसार तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही बनवू शकता आणि तुम्ही पंचारतीचा सुद्धा त्याला आकार देऊ शकता किंवा मग एका बाजूने सुद्धा तुम्ही तो करू शकता. तर ते झाल्यानंतर सर्व दिवे करून घ्यायचेत आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवते, बनवणंसुद्धा खरंच खूप सोपं आहे. एका ताटामध्ये घेऊन तुम्ही अंगठ्याच्या साहाय्याने हे दिवे बनवायचे आहेत. तर हे झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आणि त्याच्यावरती एक चाळणी ठेवून किंवा एक ओला कपडा चाळणीमध्ये ठेवून तुम्ही किंवा तेलसुद्धा चाळणीला लावून त्याच्यामध्ये सुद्धा दिवे ठेवले तरी छान वाफलतात. तर हे दिवे आपण जे बनवलेले आहेत तर ते तुम्ही घराच्या दरवाजाबाहेर दक्षिण दिशेला लावायचा आहे. यातील एक दिवा तूप घालून घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा यातील बाहेर लावायचा आहे आणि बाकीचे जे दिवे आहेत तुम्ही ते घरामध्ये जे दिवे पूजलेत आपण त्यातील एका दिव्याने आपल्या घरातील लहान मुलांना सुद्धा ओवाळायचे आहे आणि बाकीचे दिव्यांनी आपल्या घरातील जे पितळेचे तांब्याचे जे काही दिवे असतील त्यांना ओवाळायचं आहे. आणि तुम्ही पानामध्ये सुद्धा हे दिवे ओवाळून खाऊ शकता, पानामध्ये ताटामध्ये वाढून हे घरातील सदस्यांना पण खायला देऊ शकता. तर अशा पद्धतीने ही दिव्यांची छोटीशी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.